बैलगाडी मालक खाली गाड्या समांतर रेषेत उभ्या करायचे.
एक नंबर तासावले.
2
अहो गाड्या किती तासात?
2 आणि 4 ला दिला.
या मागे या, मागे या. आप्पा गती घ्या, आप्पा गती घ्या. आणि 52 वाले गाड्या झुपलेत का? शेवटचा 52 गाड्या झुपून तयार आहे. 41 ते 52 वाले गाड्या झुपून तयार राहा. 50 मध्ये 9 नंबर तास मोकळा आहे बघा, कुणाला पाहिजे असेल पावती तर स्टेज जवळ या.
मिस्टेक झाले ते सांगतो तुम्हाला.
12ची वेळ गेला 35 साठी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील वेळ क्रमांक 35 सुटला आणि 35 मध्ये लढत चालवली. अतिशय सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळतीये. गाडीवरती लक्ष द्यायचंय. इकडे आड्यावरून एक गाडी आली आहे, अतिशय सुंदर आणि कॉकटेल आणि भुंग्याचं निर्वाद वर्चस्व.
या बाहेर नाही या, गाड्या सोडायला गेले बाहेर नाही या. प्रत्येक वेळी सांगा लागतंय.
वळवा चला 36 वळवा.